जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
दिलेल्या संकल्पित वेद बोलण्यापूर्वी काहीही परिहार देणं उचित ठरेल. सज्जनो, या पवित्र स्थळी घोरपडे ऑफिस, कात्रप नाका, कात्रप गाव, बदलापूर पूर्व. प्रतिवर्षी नियमाप्रमाणे याही वर्षी श्री महाशिवरात्री उत्सव तसंच चालू वर्ष रौप्य महोत्सव सोहळा आहे, 25 वर्ष आहे. त्यानिमित्ताने मला वाटतं वैकुंठवासी शिवभक्त शंकर रामा घोरपडे, त्याचप्रमाणे वैकुंठवासी सौभाग्यवती पार्वताबाई शंकर घोरपडे, तसेच ब्रह्मलीन सद्गुरू वामन बाबा महाराज वैकुंठवासी हरिभक्तपरायण श्री दत्तात्रय खंडूजी धुळे, ब्रह्मलीन हरिभक्तपरायण श्री दादा महाराज स्मारक व सौभाग्यवती कल्पनाताई स्मारक ब्रह्मलीन गुरुवर्य हरिभक्तपरायण श्री वासुदेव महाराज मडवी यांच्या कृपा आशीर्वादाने, तसेच हरिभक्तपरायण श्री रवींद्र महाराज मांडे, हरिभक्तपरायण श्री नारायणदादा रसाळ, हरिभक्तपरायण नरेश महाराज रत्नाकर, हरिभक्तपरायण श्री महादू बाबा जाते, मौनी बाबा नर्मदेहर कुटी जोवेली यांच्या मार्गदर्शनाने आणि उपस्थित असलेले सर्व गुणीजन, गायक, वादक, नेमाचे वारकरी, ज्ञात अज्ञात, ज्येष्ठ श्रेष्ठ महाराज मंडळी, अर्थात सर्वांच्या उपस्थितीमध्ये आयोजक सगळ्यांना ज्ञात आहेत, पण तरीही श्रीयुत माननीय पंढरीनाथ शंकर घोरपडे, श्री सन्माननीय बळीराम शंकर घोरपडे, श्री श्रीमान्य श्री जयवंत शंकर घोरपडे, श्री ज्ञानेश्वर शंकर घोरपडे, माजी नगरसेवक सौभाग्यवती राजश्री ज्ञानेश्वर घोरपडे, माजी उपनगराध्यक्षा, त्याचप्रमाणे श्री धनंजय पंढरीनाथ घोरपडे, ॲडव्होकेट हर्षल बळीराम घोरपडे, श्री जितेश पंढरीनाथ घोरपडे, श्री समीर बळीराम घोरपडे आणि श्री निखिल जयवंत घोरपडे आणि समस्त घोरपडे परिवार गेल्या 25 वर्षापासून हा शिवरात्री महोत्सव साजरा करत आहे. खरं तर इथं बोर्ड बघितल्यानंतर लक्षात येत आहे, वैकुंठवासी शंकर रामा घोरपडे व कैलासवासी पार्वताबाई शंकर घोरपडे यांच्या स्मृतीस अभिवादन, कारण हे शिवभक्त होते.
एकच वाक्यामध्ये बोलतो आणि पुढे चालतो. ज्ञानोबाराय म्हणतात, हा परिवार आदर्श का घडला, हा परिवार सुसंस्कृतीत का घडला, तर त्याचं एकच उत्तर आहे, बोट जातं तिकडं. आमचा बाप होता ज्ञानी, म्हणून आम्ही लागलो हरिभजनी. हे श्रेय जात आहे तिकडं. ज्ञानोबरायांच्या ओवीत सांगू का बाबा? ज्ञानोबरायांची ओवी. ज्ञानोबाराय म्हणतात, बरं दृष्टांत देतो मला. ज्ञानोबाराय म्हटले, बघा, दोन ग्रस्त रस्त्याने चालले. थोडा सोर कमी करा, थोडं राहू द्या, पण किंचित कमी करा. भाताचं शेत होतं. एक मित्र दुसऱ्या मित्राला म्हणतोय, मित्रा, या शेतामध्ये एकरी 50 क्विंटल तांदूळ निघेल. तो म्हटलं, नाही रे शक्य, 30-35 पर्यंत जाईल. तो म्हटले, नाही निघेल. अरे कशावरून बोलतो? तो म्हटलं, त्या तांदळाची साळीचा कोंब बघ ना. काय बघ? कोंब बघ. कारण तो कोंब का आला, तर ज्ञानोबाराय म्हणतात, भूमीची मार्दव आणि सांगे कोमाची रवरव. तुमची मुलं किती सुसंस्कृतीत आहे, तुमची मुलं समाजसेवा किती करताय, तुमची मुलं परोपकार किती करताय, याचं उत्तर पाठीमागे आई वडील आहे. कारण भूमीची मार्दव आणि सांगे कोमाची रवरव. ज्यांचे सुपुत्र सामाजिक आणि आध्यात्मिक कामात प्रत्येक कार्यात स्वतःला वाहून घेतात, तर ही कूस त्या मातेची धन्य. विठाला. आणि बाबा, बरड रानावरती किती शुद्ध बीज पेरलं तर थोडंच येणार आहे का? का तर भूमीमध्ये ती मार्दव नाही अर्थात. म्हणून धन्य माता पिता तयाच्या अशा सुपुत्रांना जन्म दिला आणि हा पूर्ण परिवार समाजसेवा आणि अध्यात्म ही सांगड घालून जीवनाचा प्रवास करतोय. आणि या परिवाराने समाजापुढे एक आदर्श ठेवला की तो आदर्श समाजाने पण घ्यावा. विठाला. हो, म्हणून त्यांनाही वंदन करतो, धन्यवाद देतो. मला कीर्तन वेळेत सोडायचं आहे. आता पुढे मला तरी चुकलं तर सांगा. मला वाटतं आज जागतिक महिला दिन आहे ना, म्हणून जागतिक, कारण मातृवर्ग बहुसंख्येने उपस्थित आहे. आज तशी खूप परवाची रेलचेल आहे बाबा. आज जागतिक महिला दिन आहे, म्हणून या महिला दिनांच्या सर्व मातृवर्गाला हार्दिक शुभेच्छा. विठाला. ऐका, एकादशी हा एक पर्वकाळ, द्वादशी हा एक पर्वकाळ आणि महाशिवरात्र हा पर्वकाळ. आता बाबा हे तीन पर्वकाळ संलग्न आले, हे पर्वकाळ संलग्न आले. विक्रम मामाला अनेकांनी फोन केला, म्हटले बाबा कालची एकादशी आहे ती कशी करायची आणि आज तर शिवरात्र आहे. बरे दोन्ही पर्वकाळ आहेत. ज्ञानोबाराय म्हणतात, भागवतकार सांगतात, जो एकादशीचा व्रतधारी मी नांदे तयाच्या शिरी, सर्व पर्व काळाच्या शिरी खरी एकादशी पै माझी. एकादशी पर्व आहे आणि पर्व काळाची पारणे करावे लागतात. काय करावे लागतात? पारणे. मग आता पारणे जर आज करावी तर आज महाशिवरात्र आहे, मग करायचं काय? तर त्याला हे बघा, किती अवघड घर राहू द्या, मॅप टाकला तर रस्ता घेऊन जातं. किती अवघड कायदा असू द्या त्याला पळवाट असते. तसं शास्त्र किती अवघड असू द्या तर त्याच्यामध्ये पर्याय असतात. उदाहरण डोळ्यासमोर ठेवतो. ज्या वेळेला राजा अंबरीशाला एकादशीचं व्रत आणि द्वादशीची पारणं सोडायची, पण दुर्वास मुनी उशिरा आले, वेळ निघून जाईल, व्रतभंग होऊ नये म्हणून काय केलं? आचमन केलं की नाही? पुरावा आहे, पुराविषयी बोलणार नाही. काय केलं? आचमन. तसं आज एकादशीचा पर्व काळही साधावा, द्वादशीचाही साधावा आणि शिवरात्रही साधावे म्हणून भगवान परमात्म्याला स्नान घालून त्याच्या चरणाचं तीर्थ घेऊन आचमन केलं का एकादशी राहते, द्वादशी साधते आणि शिवरात्रही साधते. विठाला विठाला.